नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 29 एप्रिल आहे आणि मी आता विरार रेल्वे स्टेशनामध्ये उपस्थित आहे. आपल्याला माहिती आहे की रिक्षेचं जे भाडं वाढलं आहे त्याचा मुद्दा आपण गेले काही दिवस घेतलेला आहे. विरार पूर्व असेल, फुलपाडा, मनवेलपाडा, विरार पश्चिम असेल, रिक्षाची जी भाडेवाढ झाली आहे त्यामुळे प्रवासी खूप त्रस्त आहेत. रिक्षा चालकांची, काही रिक्षा चालकांची, सगळेच नाहीत, काही रिक्षा चालक उद्धट वर्तन करतात, मुजोरी करतात, अव्वाच्या सव्वा भाडं आकारतात. एक एक किलोमीटर जायचं असेल तरी 60 रुपये, 100 रुपये मागतात आणि मीटर आपल्याकडे नाही आहे. त्याच्यासाठी आपण आता एक मोहीम चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये लवकरात लवकर तुम्हाला सकारात्मक काही झालेलं दिसेल, कारण हे मयुरेश वाघचं प्रयत्न जे होतात ते नक्कीच यशस्वी होतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता 4-5 दिवसांपासून एक बोर्ड इथे काही रिक्षा चालकांनी लावलेला आहे की सर्व प्रवाशांना कळविण्यात येत आहे की MB state Tirupati phase 1 व 2, अरे बंजारा हॉटेल, विजय सेठ रिक्षा स्टँड, श्रेया हॉटेलच्या गल्लीमध्ये तिथे जो रिक्षा स्टँड सुरू करण्यात आलेला आहे आणि 15 रुपये प्रति सीट करण्यात आलेले आहे. म्हणजे एक रिक्षा स्टँड तिथे शिफ्ट करून 15 रुपये सीट करण्यात आलेले आहे. आज माझ्याकडे अशी तक्रार आली की बघा, हा जो रिक्षा स्टँड आहे MB state Tirupati phase 1 आणि 2 आणि बंजारा विजय सेल्स, हा रिक्षा स्टँड श्रेया हॉटेलच्या गल्लीमध्ये सुरू करण्यात आला आहे आणि 15 रुपये सीट करण्यात आली आहे. माझ्याकडे आज तक्रार आली की युनिटेकमध्ये जायला, युनिटेकमध्ये जाण्यासाठी, युनिटेकमध्ये जाण्यासाठी एक सकाळी प्रवासी, सकाळी एक प्रवाशांनी रिक्षेमध्ये बसला तर 3 प्रवासी होते तर 20 रुपये घेतले, जर 4 प्रवासी बसले तरच 15 रुपये घेणार. अशा पद्धतीने जर रिक्षाचालक करत असतील तर चुकीचं आहे. आणि जर 2 मिनटं थांबा, 2 मिनटं, जर अशा पद्धतीने रिक्षाचालक करत असतील तर या बेशिस्त रिक्षा चालकांमुळे सगळ्यांनाच प्रॉब्लेम होऊ शकतो. आता वज्रश्री पाटील यांनी म्हटले की डोंगरपाड्याला पण 50 घेतात. मनीष सामंत यांनी म्हटले की जकात नाक्यापर्यंत 10 रुपये घ्यावे. बरोबर आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की आता या रूटला 15 रुपये केले आहेत, बाकीच्या सगळ्या रूटवर रिक्षा चालकांनी बोळींपर्यंत 15 रुपये करावेत आणि जर अर्ध्या रस्त्यात उतरले तर 10 रुपये घ्यायला पाहिजेत. यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत RTOशी, ट्रॅफिक पोलिसांशी आणि एका रूटवर 15 रुपये केलेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. आता बाकी आपल्याला कसं करायचं आहे ते आपण वेगवेगळ्या रूटवर आपण प्रयत्न करून कमी करू. तुमच्या काही सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर तुम्ही सांगा. हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे, तत्पर आहे, समर्पित आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.